बुद्ध, आंबे आणि मुलं यांच्याविषयी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गौतम बुद्ध एका उपवनात विश्रांती घेत होते, तेव्हा तिथे एक मुलांचा समूह आला आणि त्यांनी झाडावर आंब्याला दगड मारून पाडायला सुरुवात केली. त्यातीलच एक दगड गौतम बुद्धांच्या डोक्यालाही लागला आणि रक्त येऊ लागलं. बुद्धांच्या डोळ्यात अश्रू आले. मुलांनी ते पाहिलं आणि ती घाबरली. त्यांना वाटलं आता बुद्ध आपल्याला भलंबुरं सुनवतील. मुलांनी त्यांचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागू लागले. तर मित्रांनो, त्यातीलच एका मुलाने म्हटलं की आमच्याकडून फार मोठी चूक झाली, आमच्यामुळं तुम्हाला दगड लागला. त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. यावर बुद्ध म्हणाले, मुलांनो, मी यासाठी दुःखी आहे की तुम्ही आंब्याच्या झाडाला दगड मारले तर त्याने तुम्हाला त्या बदल्यात गोड आंबे दिले, पण मला मारल्यावर मात्र तुमच्या मनात भय निर्माण झालं.
मुळं गौतम बुद्ध नाराज झाले. मित्रांनो, ही शॉर्ट कथा जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय. जय भीम.